Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
विसरवाडी येथील अखिल भारतीय आदिवासी रूढी परंपरा जाणीव जागृती संस्था व याहा मोगी माता दड दक्षिण काशी प्रकाशा, तालुका शहादा यांच्या संयुक्त विद्यमाने आध्यात्मिक, सांस्कृतिक, वैज्ञानिक एक विचार एक ताकद चर्चा सत्र संमेलन सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी सर्व संत भक्तगण यांची याहा मोगी माता गड दक्षिण काशी ट्रस्ट प्रकाशा यांच्यातर्फे शोभायात्रा काढण्यात आली. आदिवासी समाज जो विखुरलेला आहे त्याला एकसंघ करून समाजाविषयी भावी पिढीला मार्गदर्शन करणार आहे. समाजात माणसात माणसांप्रमाणे जगण्यासाठी दिशा, संस्कार, विचार, समज व ऊर्जा निर्माण करण्याची चर्चा झाली. सर्व संप्रदाय एकत्र येऊन समाजात चालना द्यावी, काही प्रश्न निर्माण झाले त्यांचे समाधानकारक उत्तर दिले. याप्रसंगी अनेक विषयावर संत महाराज यांनी चर्चासत्राच्या कार्यक्रमा माध्यमातून आदिवासी समाज बांधवाला चांगला संदेश देण्यात आला. यावेळी आदिवासी रूढी परंपरा संस्थेचे अध्यक्ष ईश्वर गावित, सचिव बाबूराव वसावे, जीवन गावित, किशोर वसावे, अशोक पाडवी, अभयसिंग गावित व संस्थेचे सर्व सदस्य व आध्यात्मिक संत प्रताप महाराज, दिलीप महाजन, नितीन महाराज, संजू महाराज व सर्व संतगण कार्यक्रमात उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
ते आखा देव आपणे हुकुर पूजा पडी. आम्ही मायको मायो या मोगी पुजारा का पूजा लियो. आखा गाव मायो पेण तालुका पुजारा मीटिंग लेली, पेण तालुका डेडियापाडा आणि अक्कलकुवा सातबारा. आपू वागजे पूजनारो बी विहिराई गियो, हारा जाणणारा ते मोई गया, ते दवा जाणणारा बी मोई गया, पूजा केणारा बी मोई गया. आती ओराडो पुजारी आहे तो बी काई ना आपल्याला खबर आहे. बस तहा आखी नाती दाणा थोडी दे, बाकी त्या काय खबर ना. आती आपणे कार्यशाळाला पडी, शिबिरला पडी, का ओराड आहे की पूजा.
आदिवासी रूढी परंपरा जाणीव जागृती ही जी संस्था आहे, ही संस्थाचो उद्देश काय आहे? तर आपण जो विषय लेलो, समाज एकजुटता कहा नाही, आपण या प्रश्न पूछा क्यो. आपे जे वैज्ञानिक गोठ्या आहे, या वेळे प्रश्न पूछा क्यो. आपण का रूढी परंपरा आहे, या प्रश्न पूछा क्यो. आणि आध्यात्मिक आहे, या वेळे प्रश्न पूछा क्यो. आणि ई जो आपण ज्या ज्या आम्ही जो प्रताप दादो आहे, नितीन दादो आहे आणि जे संजय दादो आहे, हे की बाठा आहे ने दिलीप भाई आहे, आम्हाला पुजारो आहे, ते
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.